राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालय, भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्ली यांच्या अखिल भारतीय समन्वित कृषी अवजारे व यंत्रे संशोधन प्रकल्प, कृषी विभाग व कृषी अवजारे उत्पादक संघटना महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी दिनांक पाच मार्च रोजी कृषी यांत्रिकीकरण दिवस साजरा होणार आहे. त्यानिमित्त सुधारित कृषी अवजारांचे प्रदर्शन व प्रात्यक्षिके आयोजित केले आहे. महाराष्ट्र कृषी शिक्षण परिषदेचे उपाध्यक्ष आमदार प्रकाश आबिटकर, केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या यांत्रिकीकरण व तंत्रज्ञान विभागाचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर विजय काळे, चेन्नई येथील कृषी अभियांत्रिकी विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर थिरू आर मुरुगेसन व महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे सदस्य दत्तात्रय उगले यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर साताप्पा खरबडे यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा.